अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला माघी गणेश जयंती साजरी केली जाते. हीच तिथी भगवान श्री गणेशांची जन्मतिथी मानली जाते. श्री गणेशा हे विघ्नहर्ता आहेत. प्रत्येक शुभ प्रसंगी त्यांना अधिक महत्त्व असते. त्यांच्या आशीर्वादाने कोणत्याही शुभ कार्यास सुरुवात करतात. म्हणूनच या दिवशी गणेश पूजनाला विशेष महत्त्व आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत माघी गणेश जयंती कधी आहे, तसेच माघी गणेश जयंतीचे महत्त्व. 22 जानेवारी 2026 गुरुवार हा दिवस माघ शुक्ल चतुर्थीला अनुसरून आहे. चतुर्थी तिथी 22 जानेवारीला सकाळी सुरू होत आहे आणि 23 जानेवारीला समाप्त होत आहे. त्यामुळे 23 जानेवारी हा दिवस Ganesh jayanti मानला जाणार आहे. श्री गणेशाची पूजा उपासना केल्यास सर्व विघ्ने दूर होतात. बुद्धी, ज्ञान, सुखसमृद्धी, यश प्राप्त होते. तसेच कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. संतानप्राप्ती, विवाह, अडचणी, नोकरी, व्यवसायातील अडथळे दूर करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. माघ महिन्यात तीळ आणि तिळाचं दान किंवा तिळाचे पदार्थ अवश्य दान करावेत. तिळाचे लाडू, तिळगुळ गणपती बाप्पाला अर्पण केल्याने आरोग्य सुधारते आणि शनी दोष कमी होतो. घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. या दिवशी पहाटे स्नान करा. गणपतीचे पूजन करून लाल फुले, दुर्वा, तिळाचे लाडू गणपती बाप्पाला अर्पण करावीत. गणपती अथर्वशीर्ष किंवा गणेश मंत्र जप करा. हा दिवस गणेश भक्तांसाठी अत्यंत खास आहे. माघी गणेश जयंती हा गणपती बाप्पांचा जन्मोत्सव आहे. या दिवशी पूजा केल्यास गणपती बाप्पा लवकर प्रसन्न होतात. गणपती बाप्पांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया असे लिहा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.